वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादानं, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रम नागरे यांची शिवकर्मचारी सेना संघटनेच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या आदेशानुसार झालेल्या या निवडीबद्दल विक्रम नागरे यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीच्या वेळी शिवसेना उपनेते आणि नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय अप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडीमुळे संघटनेच्या कार्यात नवचैतन्य निर्माण होईल आणि शिवकर्मचारी सेनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करता येईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.